नमस्कार मंडळी, सुप्रसिद्ध अभिनेते आदेश बांदेकर यांचा मुलगा सोहम बांदेकर व येड लागलं प्रेमाचं या मालिकेची नायिका अभिनेत्री पूजा बिरारी हे लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. ही गोष्ट ते गुलदस्त्यात ठेवणार होते, पण गेल्या काही दिवसांमध्ये हे दोघेही एकमेकांच्या पोस्टला प्रतिसाद देताना दिसत आहेत. दिवाळीच्या दिवशी पूजा बिरारी हिने कुटुंबासोबतचे काही फोटो सोशल मीडियावर शेअर केले होते. तिच्या पोस्टवर आदेश बांदेकर यांनी लाईक केलं होतं. पूजाचा होणारा नवरा सोहमने या फोटोला गोड कमेंट केली आहे. सोहमने लव इमोजी पाठवून गोड प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यामुळेच सोहम बांदेकर आणि पूजा बिरारी हे लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे हे स्पष्ट झालं आहे. तर मंडळी, तुम्हाला सोहम आणि पूजाची जोडी आवडते का? नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.